नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. गेले काही दिवस गाजर न खिसता गाजराचा हलवा कसा करायचा तर ती रेसिपी खूप व्हायरल होतीये आणि खूपच छान गोष्ट आहे ती, की कारण आपल्याला सगळ्यांना गाजराचा हलवा खूप आवडतो. गाजराचा सीझन सगळा मस्त चालू आहे सध्या, पण ते गाजरं खिसायचा अतिशय कंटाळवाणं काम आहे. तर न खिसता कसा करायचा आणि तरी पण त्याची चव कशी छान येईल ते आपण आता बघूया. तर त्याच्यासाठी ही गाजरं मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि मी ही गाजरं सोललेली नाहीये, थोडीशी फक्त त्याच्यातली जी माती वगैरे आहे तर ती अशी फक्त काढून घ्यायची जरा सुरीनी, कारण माझं म्हणणं असं आहे की सालामध्ये बरीचशी व्हिटॅमिन्स जातात, त्याच्यामुळे फक्त हे असं थोडं वरच्या वरवरचं जिथं माती आहे तेवढा भाग फक्त मी काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही सगळी गाजराचे असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. याच्यापेक्षा मोठे तुकडे केले तरी सुद्धा चालतील, पण एवढे तुकडे केले की आपल्याला परतायला सोपं पडतं, जरा लवकर वाफवली जातात ही गाजरं. तर आज हा गाजराचा हलवा आपण आता कुकरमध्ये करणार आहे. कुकर मी एकीकडे तापत ठेवलेला आहे. एक दोन तीन चमचे तूप घालते याच्यात आणि याच्यात ही सगळी चिरलेली गाजरं आपण घालणार आहे. याच्यासाठी आपण खवा वगैरे काही वापरणार नाहीये, अगदी घरगुती जे आपल्याकडे दूध किंवा तुम्ही दूध पावडर नसेल तर नुसती दुधाची साय जरी घातली तरी सुद्धा हा हलवा खूप छान होतो. आता हे छान असं परतून घेऊया. गॅस बारीक करून मी आता हे झाकण लावून ठेवणार आहे. आत्ता मी शिट्टी नाही लावलेली, नंतर आपण एक दोन तीन मिनिटं परतून झाल्यावर मग शिट्टी लावून पुढे काय करायचं ते मी दाखवते तुम्हाला. दर दोन तीन मिनिटांनी एकदा असं हलवायचं, म्हणजे छान वाफवली जातात ही गाजरं तुपामध्ये आणि मग हलवा छान खमंग होतो. माझ्याकडे एक छोटासा बीटाचा तुकडा होता तर तो मी असा छान खिसून घेतलेला आहे. याच्यामुळे आपल्या हलव्याला रंग खूप मस्त येतो. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी सुद्धा चालेल, पण दिल्ली गाजरं असतात ना जी केशरी रंगाची, तर त्याचा कसा छान रंग येतो तसाच ही साधी गाजरं वापरून सुद्धा मस्त रंग येतो. आणि माझ्याकडे हा छोटासा तुकडा होता तर तो तसाही छोटासा तुकड्याचा काही उपयोग नव्हता म्हणून मी याच्यामध्ये घातलेला आहे. आणि तुम्ही नाही घातला तरी चालेल, पण असला तर घाला, म्हणजे कलर खूप छान येतो. आता हे मी परत झाकण ठेवून अजून एक दोन चार मिनिटं वाफवून घेणार आहे.
गाजराला छान मस्त वाफ आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दूध घालूया. साधारण गाजर बुडेल एवढं दूध घालायचं. खूप जास्त दूध घातलं की नंतर मग परत ते आटवायला वेळ लागतो. आपल्याला हा हलवा झटपट करायचा आहे, तर त्याच्यामुळे साधारण मी आता एक किलो ही गाजरं आहेत तर अर्धा लिटरपेक्षा सुद्धा कमी दूध मी घातलेलं आहे. साधारण दोन कप दूध आहे. आणि आता मी तर शिट्ट्या करत नाही, तुम्ही शिट्ट्या करणार असाल तर अगदी मीडियम गॅसवर, म्हणजे लोपेक्षा थोडासा मोठा गॅस करून दोन शिट्ट्या करा. मी आता हे बारीक गॅसवर एक दहा मिनिटं तसंच ठेवणार आहे. शिट्टी लावूया आणि दहा मिनिटांनी गॅस बंद करूया. प्रेशर आल्यानंतर मी दहा मिनिटं गॅसवर हे ठेवलेला होता कुकर. गाजर शिजलंय का नाही ते बघायचं. गाजर मात्र चांगलं शिजलं नसेल तर गाजराचा हलवा अजिबात चवीला चांगला लागत नाही. आता हे तुम्ही असं सुद्धा मॅश करू शकता किंवा मग पावभाजीचं जे मॅशर असतं तर त्याच्याने सोपं पडतं, तुम्हाला जसं आवडेल तसं. खूप जास्त मॅश करायचं नाही, पण हे असं ओबडधोबड जरा मॅश करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर ह्याच्यातलं जे दूध आहे ते आटेपर्यंत आपल्याला आता हे परत शिजवायचं आहे. दूध जर खूप कमी घातलं तर एखाद्या वेळेला दूध जळू शकतं कुकरमध्ये, त्याच्यामुळे इतकं प्रमाणात दूध घालायलाच पाहिजे. गाजराचे तुकडे बुडतील एवढं दूध आपल्याला याच्यात घालायचंय. मस्त शिजलेली आहेत गाजरं अगदी, आणि किती कमी वेळात झालाय. कमी वेळात म्हणण्यापेक्षा अगदी कमी कष्टामध्ये हा गाजराचा हलवा होतो. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यापेक्षा जास्त मॅश पण करू शकता, पण एवढं पुरेसं आहे. थोडंसं टेक्स्चर असलेलं हलव्याला छान लागतं. रंग पण छान आलेला आहे बघा. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालूया, ही मी एक दोन दिवसाची साय साठवलेली आहे, फ्रीजमध्ये साठवली होती. आता ही साय मी याच्यात घालतीये. आता ही साय घातल्यामुळे याला छान असा घोटीवपणा येतो आणि खवा वगैरे न घालता सुद्धा मस्त चव येते अगदी. आता या स्टेजला तुम्हाला घालायची असेल तर दुधाची पावडर पण तुम्ही घालू शकता, साय न घालता सुद्धा दुधाची पावडर घालू शकता. मी थोडीशी दुधाची पावडर घालणार आहे, म्हणजे मग अगदी परफेक्ट खव्याची चव येईल. एक साधारण वाटीभर दुधाची पावडर आहे तर ते मी घालतीये. गाठी व्हायच्या आधी हलवून घेऊया.
आता याच्यामध्ये आपण घालूया साखर. साधारण पाव किलो साखर मी याच्यामध्ये घातलेली आहे, मोठी वाटी भरून. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण गाजराचा हलवा आगोड चांगला लागत नाही. पुरेसा गोड असेल तरच गाजराचा हलवा चांगला लागतो. त्यानंतर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये जायफळ, केशर वगैरे घालू शकता, पण माझ्याकडे गाजराच्या हलव्यामध्ये जायफळ किंवा काही दुसरा फ्लेवर घातलेला आवडत नाही, त्याच्यामुळे मी घालणार नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला. त्यानंतर ड्रायफ्रूटसुद्धा खरं म्हणजे नाही घातली तरीसुद्धा हा गाजराचा हलवा खरंच खूप छान लागतो, मस्त झालेला आहे अगदी. आता याच्यातली साखर विरघळली की मी आता गॅसवरनं बाजूला काढणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स कसे घालायचे ते बघूया. तर ह्याच्यातलं जे दूध आहे ते सगळं आटलेलं आहे. अजून पण तुम्हाला कोरडा करायचा तर करू शकता, पण असं थोडासा सैलसर जो गाजराचा हलवा असतो तर तो छान लागतो, असं मॉइश मॉइश्चर असतं त्याच्यामध्ये. पण तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यापेक्षा अजून कोरडा करू शकता. आता हा गाजराचा हलवा मी बाजूला ठेवते. आता मी ह्याच्यामध्ये एक दोन चमचे फक्त तूप घेणार आहे आणि मग त्याच्यामध्ये काजू आणि बेदाणे मी फक्त थोडेसे गरम करून घेणार आहे आणि मग ते आपण आपल्या हलव्यामध्ये मिसळू. म्हणजे काय की काजू आणि बेदाण्याची फोडणी देऊया. गंमत गमतीचा भाग वेगळा, पण असं जेव्हा आपण वरून घालतो ना ड्रायफ्रुट्स आणि तूप असं घालतो तर तेव्हा छान अशी चकाकी येते हलव्याला आणि ते ड्रायफ्रुट्स पण खूप छान खमंग लागतात. तसं तुम्ही जेव्हा गाजर आपण परततो तर त्यावेळेला सुद्धा हे बदाम आणि सॉरी काजू आणि बेदाणे परतून तुम्ही बाजूला काढू शकता, पण हे असे वरून घातल्यावर जास्त छान खमंग चव येते अशी. तर हे थोडेसे दूध तूप गरम झालं की मी याच्यामध्ये घालणार आहे काजू, त्याचबरोबर घालूया बेदाणे. तुम्ही अजून बाकीचे पण ड्रायफ्रुट्स याच्यामध्ये ॲड करू शकता. काजू आणि बेदाणे तळायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. हे बघा, त्याच्यातले तुम्हाला दिसत असेल बेदाणे छान टम्म फुगायला लागलेत. अजून एक अर्धा मिनिट फक्त हे गॅसवर ठेवूया आणि त्याच्यानंतर हे सगळं मी आपला जो गाजराचा हलवा आहे त्याच्यामध्ये घालणार आहे. आता हे याच्यामध्ये मिक्स करूया. या स्टेजला तुम्ही साखरेची चव पण आधी बघू शकता आणि हवी असेल तर तुम्ही साखर ॲड पण करू शकता. तर मंडळी, हा झटपट होणारा, कमी कष्टात होणारा गाजराच्या हलव्याची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर बाकीच्यांमध्ये पण शेअर करा आणि मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.